नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले AG Naukari या यूट्यूब चॅनेलवर. आज आपण कल्याण कृषी उत्पन्न बाजार समिती कल्याण येथे निघालेल्या भरतीबाबत थोडक्यात माहिती घेणार आहोत. चला तर सुरू करूया आजच्या आपल्या व्हिडिओला. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कल्याण यांच्या आस्थापनेवरील व आधिपत्याखालील असलेली विविध 12 पदांची तसेच 37 रिक्त पदे सरळ सेवा पद्धतीने भरावयाची आहेत. याकरता पात्र उमेदवाराकडून विहित नमुन्यात केवळ ऑनलाईन पद्धतीने बाजार समितीच्या apmckalyan.org किंवा kalyanapmc.com या संकेतस्थळावर अर्ज मागविण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, संकेतस्थळावर अर्ज भरण्याची प्रक्रिया दिनांक 20 मार्च 2024 ते 2 एप्रिल 2024 रोजी सायंकाळी 5 वाजेपर्यंत चालू राहील व परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक असणार आहे 2 एप्रिल 2024 सायंकाळी 5 वाजेपर्यंत. ऑनलाईन परीक्षेचा दिनांक, प्रवेशपत्र तसेच कागदपत्रे पडताळणी किंवा मुलाखतीबाबतच्या दिनांक बाजार समितीच्या संकेतस्थळावर वेळोवेळी प्रसिद्ध केल्या जातील. मित्रांनो, ही संक्षिप्त जाहिरात आहे. संपूर्ण जाहिरातीची लिंक मित्रांनो आल्यानंतर आपण डिटेल्स व्हिडिओ पाहणारच आहोत. तोपर्यंत आपण कोणकोणती पदे आहेत आणि किती पदसंख्या आहे हे पाहणार आहोत. जर या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पहिले पद आहे मित्रांनो उपअभियंता, पदसंख्या 1 आहे. शाखा अभियंता एकच पद आहे. कनिष्ठ अभियंता एक पद आहे. निरीक्षक एक पद आहे. तसेच मित्रांनो सुपरवायझरचे एक पद आहे. वरिष्ठ लिपिकचे एक पद आहे. कनिष्ठ लिपिकचे 6 पदे असणार आहेत. वाहन चालकाचे 5 पदे आहेत. शिपायाचे 8 पदे आहेत. वॉचमनची 7 आहेत. सफाई कर्मचारी 4 व माळी 10 अशी एकत्रित मित्रांनो 37 पदे आहेत. मित्रांनो, काही महत्त्वाच्या सूचना आहेत. तर पदासाठी शैक्षणिक पात्रता, अनुभव, वयोमर्यादा, परीक्षा अवधी कालावधी, वेतन, समांतर आरक्षण, निवड पद्धती, अटी व शर्ती, ऑनलाईन अर्ज भरण्याची पद्धत, या सर्व गोष्टी मित्रांनो, परीक्षा शुल्क इत्यादी सर्व बाबी विस्तृत माहिती बाजार समितीच्या apmckalyan.org किंवा kalyanapmc.com या संकेतस्थळावर 20 मार्च 2024 ते 2 एप्रिल 2024पर्यंत पाहावयास उपलब्ध होणार आहे. ऑनलाईन परीक्षा शुल्क संकेतस्थळावर अद्ययावत केल्याशिवाय व पूर्ण फॉर्म भरल्याशिवाय रजिस्ट्रेशन प्रक्रिया पूर्ण होणार नाही. उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज भरताना त्यांनी शैक्षणिक पात्रता, स्वतःचा ईमेल ID, mobile क्रमांक व आधार कार्ड क्रमांक अचूक भरणे आवश्यक आहे. उमेदवाराने पदासाठी आवश्यक पात्रता धारण केली असल्याची खात्री करून अर्ज भरावायचा आहे. प्रस्तुत पदांकरता केवळ उक्त संकेतस्थळावरून ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरून विहित परीक्षा शुल्क भरलेले अर्ज ग्राह्य धरण्यात येतील. इतर कोणत्याही प्रकारे केलेले अर्ज ग्राह्य धरले जाणार नाहीत. तसेच मित्रांनो, सदर संकेतस्थळ भरती प्रक्रियेच्या दरम्यान वेळोवेळी भेट देऊन भरती प्रक्रियेची माहितीबाबत अद्ययावत माहिती आपण घेऊ शकता. अशी मित्रांनो थोडक्यात एक जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे व डिटेल्स जाहिरात आपल्याला लवकरच उपलब्ध होईल 20 मार्च रोजी. तर आपण डिटेल्स जाहिरात पाहणारच आहोत. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि आपल्याला माहिती जर उपयोगी पडत असेल तर आमच्या चॅनेलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.